कुरुंदवाड तालुका शिरोळ येथील नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी समर्थ किर्दत याची एअर रायफल शूटिंग स्पर्धेत राज्य स्पर्धेसाठी निवड झाली. कोल्हापूर इथे झालेल्या शालेय विभागीय रायफल शूटिंग स्पर्धेत श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता अकरावी विज्ञान शाखेत शिकत असलेल्या विद्यार्थी समर्थ किर्दत याची राज्य स्पर्धेसाठी निवड झाली आहे. कोल्हापूर विभागीय क्रीडा संकुल या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये समर्थ यानं दमदार कामगिरी करत चारशेपैकी तीनशे ब्याण्णव गुणांच्या आधारे सिल्वर मेडल मिळवत राष्ट्रीय स्पर्धेसाठी भरारी घेतली आहे. या यशाबद्दल समर्थ याच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. राज्य एअर रायफल शूटिंग स्पर्धा नागपूर या ठिकाणी होणार आहे. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचे खेळाडू अनेक खेळ प्रकारात नाविन्यपूर्ण कामगिरी करतायत. कुरुंदवाड शहराच्या आसपास असणाऱ्या खेड्यापाड्यातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना अनेक क्रीडा प्रकारात आपलं करिअर करण्याची संधी या महाविद्यालयामार्फत होत असताना दिसून येते. या खेळाडूला संस्थेचे संचालक गौतम पाटील, कार्याध्यक्ष गणपतरावदादा पाटील कार्याध्यक्ष गणपतदादा पाटील, उपसंचालक आर थोरात, उपसंचालक डी एस माने, शालेय समितीचे अध्यक्ष सदस्य प्राचार्य रामचंद्र पाटील, रायफल शूटिंग प्रशिक्षक रूप विकास घाग, क्रीडा शिक्षक एस एस गडदे, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलं.